Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लाल माठाची भाजी बनवणार आहोत. हे बघा, हे लाल माठ अशी छान स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर चिरला, स्वच्छ साफ करून घेतला आणि स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतला, तीन पाण्याने. आता आपण त्याला चिरून घेऊ बारीक. ते फोडणीसाठी ला साहित्य: जिरं मोहरी, हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, थोडीशी हळद, हिंग आणि थोडंसं वरतून टाकण्यासाठी ओलं खोबरं. चला तर मग आपण ही भाजी आता स्वच्छ धुवून घेतलेली, आता ही चिरून घेऊ बारीक. हे बघा, हे आपण तव्यावर तेल टाकून घेतलं. आपण तव्यावरची भाजी बनवणार आहोत, लोखंडी तव्यावरची भाजी. लोखंडी तव्यावर केल्याने भरपूर प्रमाणात लोह मिळतं. आता आपलं तेल तापलेलं आहे, थोडंसं तेल टाकायचं. या भाजीला काही तेल जास्त लागत नाही. जिरं मोहरी, हिरवी मिरची, हा ठेचलेला लसूण. लसूण भरपूर टाकायचा, लसणामुळे छा भाजी छान लागते. आता हे छान परतवून घ्यायचं. थोडासा हिंग. हे बघा, भाजी आपण ही चिरून घेतली, एकदम पण बारीक नाही चिरायची, अशी मीडियम चिरायची. आणि कवळा भाग पण मी घेतलेला आहे. तर थोडीशी आपण हळद टाकून घेऊ. फोडणी छान खमंग करून घ्यायची. आता आपण ही चिरलेली भाजी अशी थोडी थोडी टाकायची, एकदम सर्व नाही टाकायची, नाही तर काय होतं मग तो गोळा तयार होतो. म्हणून आपण अशी थोडी थोडी टाकून परतत राहायची, म्हणजे भाजी छान आपली मोकळी पण येते पाच मिनटं आणि शिज ती लगेच शिजते ही भाजी, पाच मिनटात तयार होते ही भाजी, कारण खूप कवळी आहे. अशी थोडी थोडी टाकत आपण फिरवत राहायची.
हे बघा, अशी आपण थोडी थोडी करत अशी सर्व भाजी आपण टाकून घेतली. एकदम टाकलं तर ते गोळा होते ना, त्याच्यामुळे अशी थोडी थोडी टाकत परतवून घ्यायची. आता झाली आपली सर्व भाजी टाकून झाली. हे भाजी शिजायला काही वेळ नाही लागत, कारण भाजी खूपच छान कवळी भाजी आहे. अशी छोट्या पानांची घ्यायची. चवीला तर खूप छान लागते. वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर. भरपूर प्रमाणात आयर्न आहे भाजीमध्ये, लोह आहे. ज्यांचं हिमोग्लोबीन सारखं कमी होत असेल ना, त्यांनी अशी भा भाजी खायची, हिरव्या पालेभाज्या. पौष्टिक भाजी ही आणि झटपट होते, चवीला पण छान लागते. आता ही आपण वाफेवर पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊ. गॅस कमी ठेवायचा. आता ही पाच मिनटं आपण वाफवून घेऊ भाजी. आणि मीठ आपल्याला नंतर घा घालायचं, कारण ही भाजी कोमेजली जाते ना, मग किती कोमेजली त्या भाजी त्याप्रमाणे आपण मग मीठ घालायचं. नाही तर काय होईल, मग अगोदरच आपण घातलं मीठ तर मग ती खारट होण्याची शक्यता. आता आपण ही पाच मिनटं वाफेवर शिजवून घेऊ भाजी.
हे बघा, आता आपली भाजी बरीचशी शिजली आहे. आता चांगलं आपण परतवून घेऊ. होत आली आपली भाजी आता. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊ. मीठ केव्हाही शेवटी घालायचं, अगोदर टाकली तर मग ती भाजी कोमेजते ना, मग एखाद्या खारट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण मीठ केव्हाही शेवटी घालायचं. मीठ टाकून थोडंसं परतवून घेऊ आपण. आता आपण त्यात ओलं खोबरं टाकून घेऊ, किसलेलं ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याने भाजी छान लागते चवीला. आणि चांगलं परत परतवून घेऊ. झाली आपली भाजी तयार झालेली आहे.
आता आपण सर्व करून घेतली भाजी. बघा, ही माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.